रामभाऊ सकाळी सकाळी झाडांना पाणी घालत होते. तेवढ्यात सुमनताईंनी त्यांना आवाज दिला आणि म्हणाल्या, अहो दुपारची वेळ टळून गेली आहे, तुम्हाला भूक नाही लागली का? त्यावर रामभाऊ आपल्या पत्नीस म्हणाले, हो आलो आलो, मलाही भूक लागली आहे, लवकर जेवण तयार कर. त्यावर सुमनताई म्हणतात, तुम्ही हातपाय धुवून या, तोपर्यंत मी जेवण वाढायला सुरुवात करते. सुमनताई जेवण वाढत असतात तेवढ्यातच रामभाऊ आतमध्ये येतात आणि म्हणतात, आज काय बेत केला आहे जेवणात? तर सुमनताई म्हणतात, आज तुमच्या आवडीची मसूरची आमटी आणि फुलके बनवले आहेत. त्यावर ते खुश होतात आणि दोघेही आनंदाने जेवण करतात. जेवण झाल्यानंतर सुमनताई म्हणती सुमनताई म्हणतात की तुम्ही बाजारात जाऊन या आणि माझी तेवढी औषधे घेऊन या. मला सकाळी सकाळी उठल्यावर चक्कर येते, माझी औषधं संपली आहेत. त्यावर रामभाऊ म्हणतात, मी आता थोडासा आराम करतो, संध्याकाळी तुझी औषधं आणण्यासाठी मी बाजारात जातो. त्यानंतर ते आराम करतात आणि संध्याकाळी झाले संध्याकाळ झाल्यानंतर चहा घेऊन झाल्यावर ते बाजारात सुमनची औषधं आणण्यासाठी जातात. सुमनची औषधे घेऊन येत असताना अचानक रामभाऊंच्या समोर ट्रक येतो आणि त्यांचा ॲक्सिडेंट होतो. ॲक्सिडेंटमध्ये रामभाऊंच्या डोक्याला जबरदस्त मार लागतो आणि ॲक्सिडेंट झाल्यामुळे आजूबाजूचे सगळेच लोक तिथे जमा व्हायला लागतात. तेवढ्यात त्यांच्या ओळखीचा एक व्यक्ती भेटतो आणि तो म्हणतो, मी यांना ओळखतो. तो लगेचच सुमनताईंना फोन करतो आणि घडलेली घटना सुमनताईंना सांगतो. सुमनताई अचानक घडलेल्या प्रसंगामुळे घाबरून जातात आणि ते आपल्या मुलाला म्हणजे सोहमलाही फोन करून बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे असे सांगतात. सोहमही लगेचच ऑफिसवरून लगेच सुट्टी काढून गावी येतो. गावी आल्याबरोबर तो लगेचच दवाखान्यात जातो. सुमनताई त्याला बघून रडू लागतात आणि सोहम आपल्या आईला विचारतो, बाबांची तब्येत कशी आहे? त्यावेळी सुमनताई म्हणतात, त्यांच्या डोक्याला खूपच जबरदस्त मार लागला आहे, I C यूमध्ये डॉक्टरांनी ठेवलं आहे त्यांना. सोहम नंतर डॉक्टरांना जाऊन भेटतो आणि बाबांची चौकशी करतो. त्यावर डॉक्टर सांगतात की त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार बसल्यामुळे रक्त खूप वाहायला गेलेलं आहे. तेवढ्यातच नर्स धावत येते, डॉक्टरांना सांगते की पेशंटला खूप त्रास होत आहे. डॉक्टर लगेच I C यूमध्ये जातात आणि बघतात तर रामभाऊंच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांच्या डोक्याला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नव्हता, त्यामुळे त्यांना अचानक खूप त्रास होऊ लागला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे सुमनताईंना खूपच मोठा धक्का बसला, कारण त्यांनी त्यांची डायबिटीसची औषधं आणण्यासाठी रामभाऊंना बाजारात पाठवले होते. आता त्या डोक्याला हात लावून बसल्या आणि सोहमला म्हणू लागल्या, मला कुठून बुद्धी सुचली आणि मी त्यांना औषधं आणण्यासाठी बाजारात पाठवले. सोहम आईची सांत्वना करत होता. सोहमलाही हे सर्व अचानक सर्व काही घडल्यामुळे सोहमही घाबरून गेला होता.
सोमची पत्नी नैना ही लगेचच गावी आली. सुमनताईंना हा धक्का खूपच मोठा बसला होता. रडून रडून त्यांची अवस्था खूपच बिकट झाली होती. त्यात त्यांना डायबिटीस असल्यामुळे त्यांना वारंवार चक्कर येत होती. सोम त्यांची काळजी घेत होता. सोम आणि नैना दोघांनीही वडिलांचे विधी कार्य पूर्ण केले. शेवटी आता प्रश्न असा उरला होता की बाबा गेल्यानंतर आई गावी एकटी कशी राहणार म्हणून. सोमने आईला विचारले, आई तू आमच्याबरोबर मुंबईला चल. त्यावर आई म्हणाली, बाळा मी तिथे येऊन काय करू आणि इथे राहून तरी काय करू? माझ्यामुळे हे अचानक मला सोडून गेले. आता माझं जगून काय फायदा? पण सोम म्हणाला, आई असं म्हणून नाही चालत. तू आमच्याबरोबर चल आणि आमच्याबरोबरच राहा. आमर आपण इथला बंगला आणि जमीन विकून टाकू आणि तू कायमचीच आमच्याबरोबर राहायला चल. आईचा नाईलाज होतो आणि शेवटी सुमनताई, सोम आणि नैना तिघेही मुंबईच्या खोलीवर येतात. मुंबईला आल्यानंतर काही दिवस नैना सुमनताईंबरोबर खूप चांगली वागते, पण नंतर नंतर तिला ती त्यांची अडचण वाटू लागते. कारण सासूमुळे तिला तिची किटी पार्टी, मैत्रिणींबरोबर जाणं येणं तिला सगळंच बंधनं हो होत होती. त्यामुळे त्यामुळे ती आईचा रागराग करू लागली. आणि सोम घरी असताना आईबरोबर ती चांगली वागायची, पण सोम जेव्हा ऑफिसला जायचा किंवा ऑफिसच्या कामासाठी बाहेर जायचा त्यावेळेस मात्र नैना सुमनताईंशी चांगली वागत नव्हती. त्यांना डायबिटीस असल्यामुळे वारंवार भूक लागायची, पण ती त्यांचा अपमान करायची. सोम घरी असताना मात्र ती सासूबाईंना व्यवस्थित जेवण वगैरे द्यायची, पण जेव्हा सोम घरी नसायचा त्यावेळेस मात्र ती त्यांना साधं जेवण द्यायची. असेच दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी सोम सकाळी सकाळी उठून घराच्या अंगणात येऊन उभा राहिला. त्याने समोर बघितलं तर बाहेर गल्लीत खूप गर्दी जमा झाली होती. ती गर्दी बघून तो घाबरला. तो लगेच खाली आला आणि दरवाजा उघडून तो गेटमधून बाहेर आला. शेजारच्या काकांना त्याने विचारलं, काका नक्की काय झालं आहे? ही एवढी गर्दी का जमा झाली आहे? तेव्हा शेजारचे गायकवाड काका म्हणाले, काल रात्री माधवरावांच्या घरी चोरी झाली आहे. हे ऐकून सोमच्या चेहऱ्यावर चिंता दिसायला लागली. मागच्या काही दिवसापासून गल्लीत खूप चोऱ्या व्हायला लागल्या होत्या. सोम विचारात पडला आणि म्हणाला, जर घरातच माणसं सुरक्षित नाही तर मग कुठं जायचं? आता सोमला भीती वाटायला लागली होती, कारण ऑफिसच्या कामासाठी त्याला काही वेळ काही दिवस शहरात बाहेर शहराच्या बाहेर जावं लागत होतं. ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेल्यानंतर त्याची बायको आणि त्याची आई दोघीच फक्त घरात असायच्या. त्यामुळे त्याला काळजी वाटू लागली होती की जेव्हा मी घरी नसेल त्यावेळेस चोर जर घरी आले तर काय होणार म्हणून. म्हणून त्याने घराच्या बाहेर आणि घरामध्ये काही छुपे कॅमेरे बसवले की ज्याने जेणेकरून घरात जरी चोरी झाली तरी चोर कोण आहे, कशा प्रकारे घरात आला हे सगळं प्र सगळ्या गोष्टी कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलं जाईल. सोहमने छुपे कॅमेरे बसवले.
त्याने छुपे कॅमेरे बसवले मात्र, पण त्याने त्याच्या आईला आणि त्याच्या बायकोला याबद्दल काहीही सांगितलं नाही. त्यामुळे त्यांना याबाबत काहीच माहीत नव्हतं. एके दिवशी तो सकाळी सकाळी ऑफिसला जायला तयार होऊ लागला. त्याची बायको नैना गरम गरम बटाट्याचे पराठे नाश्त्यासाठी घेऊन आली होती. नाश्ता करून झाल्यावर सोम ऑफिसची बॅग घेऊन ऑफिसला जाण्यासाठी घरातून बाहेर निघून गेला. सोमच्या आई सुमनताई यांना डायबिटीसचा त्रास होता. त्यामुळे त्यांची शुगर कायमच कमी जास्त व्हायची. त्यांना खूप सारी पथ्य पण होती. त्यामुळे ते बटाट्याचे पदार्थ, भात किंवा गोड पदार्थ खात नसायच्या. सुमनताई देवपूजा करून देवघरातून बाहेर आल्या आणि त्यांच्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मला पण नाश्त्याला काहीतरी दे. तेव्हा मात्र त्यांची सून तोंड वाकडं करत किचनमध्ये गेली आणि तिने रात्रीची शिळी भाकरी आणि चटणी आणून तिने तिच्या सासूसमोर ठेवली. हे बघून सुमनताई सुनेला म्हणाल्या, सुनबाई, नाश्त्याला दुसरं काहीच नाही का गं? नैना म्हणाली, सासूबाई, तुम्हाला शुगरचा त्रास आहे, त्यामुळे तुम्ही ते बटाट्याचे पराठे खात जाऊ नका. त्यामुळे ही रात्रीची राहिलेली शिळी भाकरी खा. सुमनताई म्हणाल्या, कमीत कमी शिळी भाकरी ठीक आहे, पण एखादी भाजी बनवली असती तर बरं झालं असतं. नैनाने टोमणा मारत म्हणाली, तुम्हाला बसल्या बसल्या काही कामधाम तर नाही, तुमच्यासाठी दुसरी भाजी कोण बनवणार? जे आहे ते खाऊन घ्या प्लीज. हे ऐकून सुमनताईंच्या डोळ्यात पाणी आलं. घरात शांती राहावी, शांतता राहावी, भांडणं होऊ नये यासाठी त्या प्रत्येक वेळेस गप्प बसत होत्या. पण दिवसेंदिवस त्यांच्या सुनेचं वागणं त्यांच्याशी खूप बिघडत चाललं होतं. त्यांनी एक मोठा दीर्घ श्वास घेतला आणि देवाचं नाव घेऊन ती श्री भाकरी, शिळी भाकरी आणि चटणी खायला लागल्या. त्यांना शुगरचा त्रास होता, तरी पण त्यांची सून त्यांना शिळी भाकरी किंवा भात खायला देत असायची. पण आता बटाट्याचे पराठे खाऊ नका, तुम्हाला डायबिटीज आहे म्हणून काळजी दाखवत आहे की त्यांना शुगर आहे. त्या आश्चर्यचकित झाल्या आणि विचार करायला लागल्या की आयुष्य पण कसे कसे दिवस दाखवत आहे. जेव्हा जेव्हा मी लग्न होऊन या घरची सून बनून घरी आले होते तेव्हा मी माझ्या सासू सासऱ्यांना कधीच काही दुःख दिलं नाही, कधी का कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. त्यांच्या खाण्यापिण्याची प्रत्येक वेळी काळजी घेतली. त्यांना कधीही क कोणत्याही परिस्थितीचं वाईट वाटेल असं कधीही बोलले नाही किंवा वागलेही नाही. जेव्हा सासऱ्यांना माझ्या सासऱ्यांना हाय बी पीचा त्रास सुरू झाला तेव्हा मी त्यांच्यासाठी वेगळं जेवण बनवत होते. पण इथे बघा, मला शुगरचा त्रास काय सुरू झाला, माझ्या सुनेने माझं चांगलं खाणंपिणंच बंद केलं, खाणंपिणंही कमी केलं, असं म्हणा की जवळजवळ बंदच केलं.
शिळी भाकरी खाऊन मला पण एवढं दुःख होत नाही नव्हतं जेवढं हा विचार करून होतं होतं की घरात कुठल्याही गोष्टीची काहीही कमतरता नव्हती, तरी पण माझी सून भरल्या घरात भरल्या घरात मला चांगल्या प्रकारे जेवण देत नव्हती. सासूबाईंचं जेवण झाल्या झाल्या नैना त्यांना म्हणाली, सासूबाई, आपली कामवाली कमला सुट्टीला गावाला गेलेली आहे. आजपासून ती कामावर येणार नाही आई. आज ते बाथरूममध्ये जे कपडे धुवायचे पडले आहेत ना, आज तुम्ही ते कपडे धुवून टाका. मला माझ्या मैत्रिणींसोबत शॉपिंगला जायचं आहे आणि मला बाहेरून यायला उशीर होईल, त्यामुळे दुपारचं जेवण पण तुम्ही बनवून ठेवा. एवढं म्हणून ती तिची पर्स घेऊन घरातून बाहेर निघून गेली. सुमनताईंनी विचार केला की चला, या निमित्ताने का होईना दुपारचं जेवण तरी मला माझ्या आवडीचं बनवून खाता येईल, नाहीतर रोज सुनबाई घरातच असते. ती घरात असल्यामुळे मला काही बनवू देत नाही आणि त्यामुळे मी माझ्या आवडीचे पदार्थ बनवून खाताही येत नाही मला. पण इथे सुमनताई विचार करत होत्या अगदी त्याच्या उलट झालं. कारण शॉपिंग करून लवकरच नैना तिच्या मैत्रिणींसोबत घरी आली आणि तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, माझ्या मैत्रिणींसाठी आणि माझ्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवा. सुमनताई तिच्याकडे बघतच राहिल्या, कारण नैनाच्या पाच सहा ते सात मैत्रिणी होत्या, त्यामुळे त्यांना एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण करताना खूप त्रास, खूप जास्त काम करावं लागणार होतं. त्यामुळे त्या हळू आवाजात नैनाला म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या मैत्रिणींसाठी बाहेरून जेवण ऑर्डर कर, नाहीतर मग मला किचनमध्ये येऊन थोडीशी मदत तरी कर. एवढी कामं मला एकटीला जमणार नाही. शुगरच्या प्रॉब्लेममुळे मी लवकर थकते. असं बोलल्यानंतर नैना खूप चिडली आणि म्हणाली, तुझ्या जगण्याचा काय फायदा आहे? तुमचा काही उपयोग नाही. तुम्ही विनाकारण रेशन खाऊन आमचा खर्च वाढवत आहात. त्यावेळेस सुमनताईंच्या डोळ्यात अश्रू आले. तिच्या सगळ्या मैत्रिणी म्हणू लागल्या की तुझ्या सासूने आमचा मूड पूर्ण खराब केला आहे. त्या दिवशी नैनाला तिच्या सासूचा खूपच राग आला आणि तिने मनात एक धोकादायक निर्णय घेतला. काही कारण असलं तरी ती सासूवर खूप चिडायची, त्यांच्यावर चिडचिड करायची. सुरुवातीला तिची सासू गावाकडेच राहत होती. तिची सासू तिच्याकडे राहायला आल्यापासून तिच्या स्वातंत्र्याला खीळ बसल्यासारखं वाटू लागलं होतं तिला. तिला फक्त तिच्या नवऱ्याचीच काळजी होती. नवऱ्याच्या पाठीमागे ती मैत्रिणींसोबत मस्ती करायची, किटी पार्टी करायची, बाहेर फिरायला जायची, शॉपिंगला जायची. पण आता तिच्या सासूबाई नेहमीच घरीच असा असायच्या, त्यामुळे तिला ते तिथे राह त्यांचं तिथं राहिलेलं तिला अजिबात आवडलेलं नसायचं. त्यामुळे तिने नैनाने एक प्लॅन बनवला आणि बनवलेल्या प्लॅननुसार त्या ती दुसऱ्या दिवसापासूनच तिच्या सासूची खाण्यापिण्याची काळजी घेऊ लागली.
त्यामुळे तिच्या सासूबाईंची शुगर लेवल वाढतच राहिली. एक दिवस ती बाजारातून मोतीचूर लाडू घरी घेऊन आली आणि सासूबाईंसमोर बॉक्स ठेवत म्हणाली, मम्मी, मी आज तुमच्यासाठी लाडू आणले आहेत. हे ऐकून तिच्या सासूबाईंना आश्चर्य वाटले. ती म्हणाली, पण सासूबाई तुला सुनबाई तुला माहीत आहे ना गं, मला साखर नाही मला साखर नाही चालत आहे. मग नैना हसत म्हणाली, अहो आई, हे लाडू शुगर फ्री आहेत. सासू आश्चर्यचकित झाली की त्यांना शिळ्या भाकरी खाऊ घालणारी सून अचानक त्यांच्यासाठी लाडू का मागवते. लाडू खाल्ल्याबरोबर सुमनताईंनी लाडू खाल्ल्याबरोबर त्यांना चक्कर येऊ लागली आणि लगेचच डोळ्यासमोर अंधार येऊ लागला त्यांच्या. नैना त्याच वेळेस विचित्रपणे हसली, कारण ती खोटं बोलली होती. ते लाडू साखरमुक्त नव्हते. ती जमिनीवर बेशुद्ध पडली, त्यामुळे त्यांना दुखापत झाली. न मात्र नैना विचित्रपणे हसली. तेवढ्यात कमला घरात शिरली. नैना तिला पाहून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, अगं तू सुट्टी घेऊन गावाला गेली होतीस ना, इतक्या लवकर परत कशी आलीस? कमलाला कमलाने तिच्या प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत आणि ओरडली, आई तुम्हाला काय झालंय? नैना काहीच बोलू शकली नाही. कमला लगेच बाहेर धावली. शेजाऱ्यांच्या मदतीने तिने सुमनताईंना दवाखान्यात नेले. वाटेतच तिने सोहमला देखील फोन केला. सोहमने घाबरून हॉस्पिटल गाठले. आईची ही अवस्था पाहून त्याच्या डोळ्यात पाणी आले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांची शुगर लेवल खूप वाढली आहे, त्यामुळेच त्यांना चक्कर येत होती आणि चक्कर येऊन पडल्यामुळे त्यांच्या डोक्यालाही किरकोळ दुखापत झाली आहे. आता मात्र मात्र सध्या त्या धोक्याच्या बाहेर आहेत. तेव्हा सोहमने सुटकेचा निश्वास सोडला. दवाखान्यात असताना मोबाईल बघत असताना तो मोबाईल बघत होता तेव्हा अचानक त्याने त्याच्या घरात लावलेले कॅमेरे त्याने बघितले. त्यात सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. त्यात नैना सासूबाईंना कशा प्रकारे मोतीचूरचा लड्डू खायला घालते आणि सुमनताईंना त्रास होऊनसुद्धा ती त्यांच्याकडे कशा प्रकारे दुर्लक्ष करते हे सर्व काही त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं. कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं ते पाहून सोहमच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तो त्याच्या बायकोवर नैनावर खूपच विश्वास ठेवत असतो. त्याला नैनाचा खूपच राग येतो आणि तो घाईघाईने नैनाला फोन करतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता दवाखान्यात ये म्हणून. नैना पण घाबरून जाते. तिला कळत नाही की अचानक मला का बोलावून घेतले आहे. ती जेव्हा दवाखान्यात पोहोचते आणि म्हणू लागते की इतकं सगळं काही घाईघाईत झालं की मला काहीच समजलं नाही, आई कशी आहे? आता सोहमने तिला जोरात कानाखाली मारली आणि म्हणाल, तू माझ्या आईचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहेस, थांब मी पोलिसांना बोलवतो. नैना भीतीने थरथर कापू लागते आणि म्हणते, काय म्हणतोस, मी असं काही केलेलं नाही आहे. सोहमने तिला मग मोबाईलवरचा व्हिडिओ दाखवला आणि म्हणाला, हे बघ, मी तुम्हाला न कळवता घरात कॅमेरा बसवला होता, जेणेकरून आपल्या घरात चोर जरी घुसला तरी पकडला जाईल.
पण मला माहीत नव्हते की त्याच्या साहाय्याने तूच रंगेहात पकडली जाशील. मी विचार केला की कॅमेरे बसवले, तुम्हाला सांगितले तर तुम्ही आणखी घाबरून जाल, म्हणून मी तुम्हाला त्याबद्दल काहीही सांगितले नव्हते. कारण तुला शेजाऱ्यांना सगळ्या गोष्टी सांगण्याची सवय आहे. मला वाटले आपल्या घरी चोर आला तर त्यामुळे तो रंगेहात पकडला जाईल. या व्हिडिओमध्ये तू आईला मिठाई खाऊ घातल्याचं स्पष्ट दिसत आहे. आईला शु हाय शुगरचा प्रॉब्लेम आहे हे माहीत असूनही तू आईला अशा प्रकारे लाडू का खायला घालत होतीस? आता नयनाचे भान हरपले. ती नवऱ्याच्या पाया पडून रडत माफी मागू लागली. पण सोहमने तिला माफ केले नाही, कारण ती चूक नव्हती तर गुन्हा होता. त्याने पोलिसांना फोन केला, पण तेवढ्यात सुमनताईंनी सोहमला आवाज दिला. सोहम आईजवळ गेला आणि म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. सुमनताई सोहमला म्हणाल्या, सोहम पोलिसांना फोन करू नकोस, पोलीस इथं आले तर आपलीच बदनामी होईल. त्यावेळी सोहम आईला म्हणतो, नाही आई, नयनाने खूप मोठी चूक केली आहे. चूक नाही तर खूप मोठा गुन्हा केला आहे. तिच्या अशा वागण्यामुळे तुझा जीव धोक्यात आला आहे. तेवढ्या तिथे नयना येते आणि सोहमची आणि सुमनताईंची माफी मागू लागते आणि म्हणते, सोहम मला माफ कर, मी पुन्हा अशी कधीही वागणार नाही. नयना सुमनताईंची माफी मागते. सुमनताई लगेचच तिला मोठ्या मनाने माफ करतात. त्यावर सोहम म्हणतो, बघ तू इतकं वाईट वागूनही बघ आईचं मन किती मोठं आहे, तुला लगेचच माफ केलं. नयनाला तिच्या वागण्याचा पश्चाताप होतो आणि ती पुन्हा सोहमची आणि सुमनताईंची मनापासून माफी मागते आणि त्यानंतर दोन तीन दिवस सुमनताईंची दवाखान्यात काळजी देखील घेते. सुमनताई दवाखान्यात घरी आल्यानंतरही ती सासूबाईंची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागते. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर Marathi seven Star या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.